श्रीराम. आता आपण अठ्ठ्याऐंशीवा श्लोक बघूया. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. श्रीराम. श्रीरामाचे नाव फारच चांगले आहे. ओंकार आणि गायत्री यांच्या जोडीचे मंत्रशक्ती यात आहे. आधुनिक विज्ञानाने हे सिद्ध झाले आहे की रामनामामध्ये अन्य कोणत्याही मंत्रापेक्षा अधिक शक्ती आहे. रा हा अग्निवर्ण असून त्यामध्ये सूर्यशक्ती आहे, तर म मध्ये चंद्राची शीतलता आहे. म्हणजे रामनाम संतुलित आहे. राघवाचे नाव साजरे म्हणजे सुंदर आहे. अक्षराने लहानसे, उच्चारणे सोपे आणि काहीही वेचावे न लागता मुखात बसणारे आणि प्रभावी आहे. या दुस्तर संसाराचे मूळ जे अज्ञान असते त्याचे निर्मूलन करून साधकाला आत्मज्ञान संपन्न करते. मानवी जीवन खऱ्या अर्थाने मोक्षपददायी होते. भव म्हणजे संसार, हेच आपल्या दुःखाचे कारण आहे. नामामुळे दुःखाच्या कारणाचीच निवृत्ती होते. मृत्यूसमयी मनामध्ये रामनामाचे चिंतन चालू असल्यामुळे कैवल्य प्राप्ती होते. मरताना ज्यांचे विषय चिंतन चालू आहे त्यांनाच पुनर्जन्माची भीती आहे. हजारो लाखो साधकांना रामनामाने मुक्ती दिली आहे. राम हा शब्द कानावर पडताच डोळ्यासमोर सौंदर्याचा साक्षात्कार उभा राहतो. रामाचे सात्विक सौंदर्य मनामध्ये भरते आणि भानच हरपते. जय जय रघुवीर समर्थ.